नमस्कार. उत्सव नवरात्रीचा जागर स्त्रीशक्तीचा या उपक्रमाच्या अंतर्गत आज आमच्या शाळेतील श्वेता ही चिमुकली, जाणून घेऊया मदर टेरेसांविषयी काय बोलते ते.
माझे नाव श्वेता परमेश्वर कारसगे. मी इयत्ता सहावी शिकत आहे. मी आज मदर तेरेसा बनले आहे, म्हणजेच साऱ्या जगाची गोरगरिबांची आई होय. माझा जन्म 26 ऑगस्ट 1910 रोजी झाला. 1982मध्ये पॅलेस्टियन बंडखोर आणि इस्रायली सैनिक यांच्यात मी समझोता घडवून रेड क्रॉसच्या मदतीने 37 लहान मुलांची सुटका घडवून आणली. मला इसवी सन 1979मध्ये नोबेल पुरस्कार आणि सन 1980मध्ये भारतरत्न या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. आजही 127 देशांमध्ये मी उभारलेल्या संस्था कार्य करत आहेत. माझे 1997 साली निधन झाले. धन्यवाद.